नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. PM किसान योजनेचा 19वा हप्ता अखेर उद्या जमा होणार आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी खास तुमच्यासाठी आणली आहे. केंद्र सरकारने सर्वसामान्य जनतेसाठी आणि शेतकऱ्यांसाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. यातील एक योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत दरवर्षी पात्र शेतकऱ्यांना 6,000 रुपये देण्यात येतात. हा निधी थेट बँक खात्यावर DBTद्वारे वितरित केला जातो. आतापर्यंत PM किसानचे 18 हप्ते जारी करण्यात आलेले आहेत. तर 19वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. मात्र टेन्शन घेऊ नका, अतिशय आनंदाची बातमी आम्ही तुमच्यासाठी आणली आहे. कारण PM किसानचा 18व्या हप्त्याचे पैसे हे 5 ऑक्टोबर रोजी जमा करण्यात आलेले आहेत. तर आता 19वा हप्ता उद्या म्हणजेच मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा केला जाणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावर 28 डिसेंबर 2024 रोजी वर्ग करण्याच्या हालचाली सुरू झाल्याची माहिती आता या ठिकाणी आलेली आहे. म्हणजेच 28 डिसेंबरला तुमच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 19वा हप्ता जमा केला जाणार आहे. तर उद्या 19वा हप्ता मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा केला जाणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.